नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय. तुमचा एक व्हिडिओ आता 2 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. शरद सोनवणेचा एक व्हिडिओ बनवला होता तुम्ही आणि त्याच्यामध्ये असा तो व्हिडिओ लोकांनी पाहून म्हणजे लोकांच्या अशा प्रतिक्रिया होत्या का अंगाला शहारा आलं.
बरोबर.
आता या व्हिडिओची संकल्पना काय होती?
संकल्पना अशी एक होती डोक्यात की आषाढी एकादशी येते, मला वाटतं 17 तारखेला होती, बरोबर. तर पप्पांचं चाललं होतं की काहीतरी व्हिडिओ बनवायचा आहे, काहीतरी चांगली कॉन्सेप्ट घेऊन यायचं आहे, काहीतरी चांगलं कॉन्टेंट पाहिजे. तर बऱ्याच दिवसापासून डोक्यात होतंच की करायचं तर आहे. तर मग सगळ्यात पहिले एक गोष्ट क्लिअर करतो की बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी किंवा माझी टीम दिसते, पण त्याच्या मागे एक पडद्यामागचा कलाकार आहे, ते म्हणजे माझे पप्पा नितीन पानसरे. कारण की बऱ्याचशा व्हिडिओचं स्क्रिप्ट रायटिंग म्हणा किंवा डायरेक्शन म्हणा किंवा लोकेशन सिलेक्शन, अशा अनेक अशा गोष्टी आहेत की ते त्याच्यामागे त्यांचा हात असतो. तर सेम इथे त्यांनी मला एक बेस दिला की शरद दादा प्लस आपला आषाढी एकादशी काहीतरी सुचव. तर मग म्हणलं असं असं सुचवूयात, आपल्या इथे चैतन्य महाराजांची समाधी आहे कपर्दिकेश्वर ओतूर येथे. तर मग मग दादांना पप्पांनी कॉल केला की तुमचा वेळ असा असा हवा आहे. तर मग आदल्या दिवशीच आम्ही सगळं शूट केलं, त्यानंतर त्याच रात्री एडिट केलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पोस्ट करून टाकलं. तर म्हणजे एवढा चांगला प्रतिसाद येईल असं तर वाटलं होतंच की, कारण की कामच तसं झालं होतं, त्याच्यामध्ये लोकांना खूप भावूक झाले लोक ते व्हिडिओ बघून. तर मग चांगलं वाटलं मला की बाबा शेवटी आपल्या कामाला चांगला प्रतिसाद मिळाला आणि मग अजून काम करायला पण बरं वाटतं.
तर ते अशी कशी संकल्पना सुचली तुमच्या वडिलांची का तुमची, का तिथे जो पुजारी आहे तो गायब होणार आणि त्या जागी वीट येणार?
हां, तर त्याच्यामध्ये काही चेंजेस झाले ऑन the spot. मग ते मला लास्टला सुचलं की आपण असं पण एक करू शकतो की जेणेकरून एक तसा चांगला इम्पॅक्ट मिळेल किंवा त्याला आणि एक चांगला वेळ मिळेल त्याला. आणि ते सगळ्यात मेन मला वाटतं इम्पॅक्ट तोच होता एंड लास्टला, की ते बघूनच सगळे लोक भावूक झाले. आणि भविष्यात सुद्धा मला वाटतं एक 3-4 महिन्यांनी जेव्हा निवडणुका होतील, जेव्हा रिझल्ट येईल, तेव्हा हा व्हिडिओ अजून जास्त चालेल. कारण की ह्या व्हिडिओच्या शेवटला जो चमत्कार आपण झाला आहे असं म्हणू किंवा दाखवला असं म्हणू, जरी ते आता आपण काल्पनिक केलं असलं तरी त्याच्यामध्ये काही ना काहीतरी आहे असं की जे मला वरून काहीतरी समजा सुचलं असं की बाबा असं असं कर तू, आणि त्याच्यातून ते भविष्यामध्ये परत हे सगळं फ्लॅशबॅक होणार आहे की हा व्हिडिओ तर ऑलरेडी आधीच झालेला आहे असं ते.
बरं, म्हणजे शरद सोनवणे पुन्हा एकदा आमदार होते असं वाटतं.
नक्की नक्की नक्की, 100%.
ठीक आहे. पण आता हे पहाट उठावं लागलं असेल शरद सोनवणेंना, तसे ती कपडे घालायला लावली असेल, ते कसं म्हणजे तुम्ही तयारी कशी केली?
तयारी सगळं मी बोललो आता पप्पा करतात, तर मग दादांना कॉल केला की दादा, अशी अशी आपली ड्रेपरी आहे, अशी अशी कॉन्सेप्ट आहे. पहिले कॉन्सेप्ट सांगितली दादांना. दादांना तर पहिली गोष्ट वेळच नव्हता, अजिबात वेळ नाही. त्यांचे दौरे पण चालू होते. त्याच दिवशी त्यांना 7 वाजता दौरा सुरू होणार होता वाटतं त्यांचा, 7 सावरगावला.
सकाळी.
सकाळीच. तर पप्पांनी रिक्वेस्ट केली की दादा, असा असा व्हिडिओ बनवायचा आहे. तर व्हिडिओ बनवायचा आहे तरी पण दादांनी काय टाईम दिला नाही, असं नाहीच म्हणत होते. पण कॉन्सेप्ट सांगितली की बाबा नक्की काय कॉन्टेंट आहे, काय स्टोरी आहे. तर ती स्टोरी ऐकून दादांना सुद्धा स्वतःला वाटलं की हा थोडासा टाईम द्यायला पाहिजे, थोडा टाईम देणं वरती येते. तर मग दादांना सांगितले ड्रेपरी अशी अशी आहे, असं असं लागणार आहे. तर मग दुसऱ्या दिवशी आले, शूट चालू केला आम्ही.
किती वाजता हा का सुरू झालं शूटिंग?
पप्पांनी रात्री दिवशी, आदल्या दिवशी रात्री कॉल केला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी दादांनी 7चा टाईम दिला, 7 ते 8 मॅक्स. तर मग डॉट 7 वाजता सगळे तिथे हजर होते. 7 वाजून एक 10 मिनिटांनी आम्ही सगळं सुरू केलं. अर्ध्या पाऊण तासामध्ये उरकलं सगळं. पहिले दादांचे जे मेन मेन टेक होते, मेन मेन शॉट्स होते, ते कंप्लीट केले, दादांना पुढे काढून दिलं. त्यानंतर मग आमचं एक अर्धा पाऊण तास चाललं होतं.
एडिटिंग?
शूट फक्त.
शूट.
हो.
ते जमलं का? शरद सोनवणेने ऍक्टिंग जमते का?
मुळात ॲक्टिंग करायची त्यांना गरजच नाही मला वाटतं. आणि ते जे काय आहे ते सगळं नॅचरल होतं. त्यातला दादांचा एक सुद्धा ना रिटेक नव्हता. म्हणजे गाडी जशी आली, सगळ्यात फर्स्ट टेक तोच दिसेल तुम्हाला. जशी गाडी आली तो फर्स्ट टेक आम्ही कॅप्चर करून घेतला. त्यानंतर फक्त मला वाटतं पगडी घातली त्यांनी, तेवढं फक्त मध्ये एक कट लागला. बाकी सगळं फ्लोनुसार कंटिन्यू चालत होतं. एक सुद्धा रिटेक नाही आहे त्याच्यातला. सगळे एकदम फ्लुएंटली कट टेक दिलेले आहेत दादांनी सुद्धा.
आता ही ज्या रीलची संकल्पना आहे आणि तुम्ही पण म्हणताय की भविष्यामध्ये ही जी रील्स आहे त्या जरी आता काल्पनिक असेल तरी ती उद्या सत्यात उतरणार आहे.
बरोबर. बरोबर, नक्कीच.
तर तुम्हाला असं कसं काय सुचलं का ह्या शरद सोनवणेवरच ही अशा पद्धतीची रील बनवावी?
आता जसं की मी तिथं सकाळी जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की मी प्रार्थना केली देवाला की माझी इच्छा आणि जुन्नर तालुक्याच्या वारकऱ्यांची आणि तमाम मायबाप जनतेचा जो इच्छा आहे ती इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे. आणि त्या आमची जी इच्छा आहे किंवा आपल्या सर्वांची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्याची ताकद मला असं वाटतं की आपल्या ह्याच माणसात आहे, आपला माणूस शरददादा सोनवणे. तर मग वाटलं की जर कोणी कोणासाठी जर हा व्हिडिओ बनत असेल आपल्या एरियातल्या, आपल्या तालुक्यातल्या जर गोष्टींमध्ये बघितलं तर मग शरददादांशिवाय दुसरा ऑप्शन दिसतच नव्हता. त्यामुळे शरददादांवरती तो केला आम्ही.
तुम्ही कसं ओळखता शरद सोनवणेंना?
हा, तर इथे एक सांगतो की मी राजकारण या शब्दापासून आणि राजकारणी विषयापासूनच 4-5 हात अनेक हात दूर आहे की मला राजकारणात फारसा असं रस नाही. पण आमच्या पप्पांची आणि दादांची गेले 20-22 वर्षापासून मला वाटतं ओळख आहे, त्यांची चांगली मैत्री पण आहे. आणि जेव्हा जेव्हा घरी असतो, पप्पांसोबत असतो, त्यांच्यासोबत बोलणं होतं, थोडंफार होतं, जास्त नाही राजकीय गोष्टींवरती. पण जेवढं आजपर्यंत बघितलं किंवा लोकांचा प्रतिसाद ऐकतोय आत्ता की लोकांचं जिथे समजा कुठे जाईल बसेल, कुठं गप्पा चालल्या असतील, तर दादांचंच नाव बाहेर येते. त्याच्या मागे कारण पण तसेच. आता फारसे यातलं मला कदाचित ते चुकू शकतो एखादा शब्द, मला काय मी माझं बोलणं आहे असं सांगत नाही, पण जेवढं ऐकलंय किंवा जेवढं माहिती आहे त्यातलं, जेव्हा दादा 2014 ते दादा 2014च्या वेळी जेव्हा दादा आमदार होते त्या टायमिंगमध्ये खूप कामं झाली तालुक्यात. आणि त्याच्यानंतर जेव्हा दादांना अपयश आलं 2019मध्ये, तर मला वाटतं 2019 ते आता 2024पर्यंत, 23-24पर्यंत जेव्हा दादांकडे खुर्ची नव्हती त्या काळात सुद्धा दादांनी अनेक कामं केलीत, प्रत्येकाला टाईम दिला. असं नाही की बाबा आता अपयश आले 2019ला पडलेत मग बसायचं आता आणि मग पुढचे जेव्हा टर्म येईल मग त्याच्या 5 महिने आधी काम करायचं, असं अजिबात नाही. दादांनी ते हळूहळू हळूहळू चालू ठेवलं. जे त्यांचं अनेक वर्षापासूनचं काम होतं ते दादांनी तसंच चालू ठेवलं. तिथं कुठं खंड नाही पडून दिली की नाही आता आपल्याला खुर्ची नाही तर आपल्याकडे ते करण्याची क्षमता नाही. तिथं दादा कधीच थांबले नाही ना पुढे पण थांबणार नाही दादा कधीच. तेवढा एक जुन्नर तालुक्यातल्या मायबाप जनतेचा तेवढा विश्वास आहे लोकांना की नाही दादा थांबणार नाही. आता जरी पडले होते तरी थांबले नाही आणि आता तर विनिंग सीट आहे 100%. आणि त्याच्यामुळं कामांचा जो जी काही कामं थांबली आहेत किंवा जी कामांना अजून सुरुवातच नाही झाली ती कामं नक्कीच जी राहिलेली ती कामं कंप्लीट होणार आहे आणि जी चालू आहेत ती पण सगळी मार्गी लागतील.
आता हे रील तुम्ही बनवलं, मग ते एकदा तयार झाल्यानंतर तुम्हाला काय वाटलं का हे एवढं व्हायरल होईल असं वाटलं होतं?
जेव्हा मी सारखं सारखं ते एडिटिंग बघतो त्याच्यामुळे कसं सुरुवातीला आपल्याला लवकर समजत नाही, कारण की त्याच झोनमध्ये असतो आपण. तर मी पहिलं कोणतं पण प्रोजेक्ट एक्सपोर्ट झाला ना तर मी पहिलं आईला दाखवतो किंवा पप्पांना दाखवतो की बाबा त्यांचं फेस एक्सप्रेशन बघतो, रिॲक्शन बघतो की काय येते. तर मी पहिला पप्पांना दाखवला, सगळ्यात पहिला काटा पप्पांच्याच अंगावरती आला. आणि जिथे मी एडिटिंग करत होतो ना, माझ्या मित्राच्या घरी होतो, तर तो मोमेडियन आहे आणि त्याला मी पहिला व्हिडिओ दाखवला, आपलं तर जाऊ दे बाबा. तर त्याच्या अंगावरती पहिला काटा आला, तो म्हणला पाशाभर काटा आला अंगावरती. तर मग मी तिथंच म्हणलं भाई आता अजून लोकांची कोणाची गरज नाही, ते गॅरंटेड व्हिडिओ व्हायरल आहे किंवा लोकांना भावणारा व्हिडिओ आहे हा 100%.
बरं, मग आता व्हिडिओ व्हायरल झाला, लोकांच्या काय प्रतिक्रिया, शरद सोनवणे काय म्हणले व्हिडिओ पाहिल्यावर?
व्हिडिओ पाहिल्यावरती दादांना मला वाटतं आपण सकाळी भेटलो ना, सकाळी 10-11 वाजता परत भेटलो असेल, तर स्टँडवरतीच भेटलो, गाडीत बसवलं. दादा मला म्हणले पहिले लव्ह you Prasanna. तर <laughs> थोडा भारी वाटलं होतं की दादांनी मला अशी कॉम्प्लिमेंट दिली किंवा दादा खूप खुश झाले. दादांनी मला काही व्हिडिओज दाखवले, ते फोनचा त्यांना कॉल आलाय, ते बाहेरून त्यांनी रेकॉर्ड केलेला व्हिडिओ तो. आणि मला स्वतः पर्सनली मी काही कोणाशी फारसा कनेक्टेड नाही तालुक्यात तर अजिबातच नाही. तर मला अननोन नंबरवरून एवढे कॉल आले की खूप भारी काम केले, खूप व्हिडिओ चांगला झाला आहे, असंच काम करत राहा. आणि दादा तर खूप खुश होते. दादांनी परत संध्याकाळी पण मला कॉल केला होता की लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला प्रसन्न, चांगलं काम केलं, असं चांगलं काम करत राहा.
मग आता तुमचे हे व्हिडिओ पाहून अनेक राजकीय लोक किंवा शरद दादा हे सुद्धा म्हणत असतील अशा पद्धतीचे व्हिडिओ बनव, मग तसं काय मानस आहे का तुमचं काम करायचं?
करायचं ना.
जर आपल्या या अशा सोशल आणि सोशल मीडिया खूप स्ट्रॉंग बाजू आहे की तुम्हाला कुठं पण जर लोकांपर्यंत पोहोचायचं असेल, तुम्ही माउथ पब्लिसिटी करून अनेक लोकांपर्यंत पोहोचू नाही शकत. पण सोशल मीडिया हे असं मीडियम आहे, हे असं माध्यम आहे की तुम्ही आज इथे बसले तर तुम्ही जगभरात कुठे पण पोहोचू शकता, कुठे पण तुम्हाला त्याचा रीच मिळू शकतो. तर विधानसभा आहे, दादांनी अनेक केलेली कामं आहेत किंवा जे भविष्यातले फ्युचरमध्ये जी कामं आहेत ती लोकांपर्यंत पोहोचवणं दादांच्या एकट्याचं काम नाही आहे. सर्वसामान्य आपले साधे साधे कार्यकर्ते किंवा आमच्यासारखे तरुण पोरांनी काम केलंच पाहिजे, मदत केलीच पाहिजे. तर दादांना कुठं विनिंग सीट येणार आहे आपलं. आणि त्यासाठीच माझा तर विचार आहे, म्हणजे पप्पांचं तर आहेच डोक्यात की जवळजवळ आत्ता 70 ते 80 स्क्रिप्ट तयार आहेत की आपल्याला असं असं काम करायचे, असं असं लोकांपर्यंत काम करायचे. म्हणजे काय की मग नसतंच काम करायचं असं आहे, त्याच्या मागचा हेतू अजिबात नाही की लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण की आपण काल काय खाल्ले ते आज आपल्याला आठवत नाही, बरोबर? तर मागच्या गेल्या 10 वर्षांपासून म्हणा किंवा मागच्या 5 वर्षांपासून म्हणा की दादांनी जेवढी कामं केली आहेत, जी मेन मेन कामं आहेत, तर त्याचा सुद्धा लोकांना किती नाही म्हणलं तरी विसर पडतो. तर सोशल मीडिया हे असं माध्यम आहे किंवा व्हिडिओ बनवणं असं माध्यम आहे किंवा फोटोज जे आपण डिझाईन बनवतो हे असं माध्यम आहे की लोकांमध्ये ती एक जागरूकता निर्माण होते की हे ह्याच्या आधी एवढं एवढं सगळं केलंय बाबा ह्या माणसाने, आणि त्याचा किती नाही म्हणलं तरी इम्पॅक्ट हा चांगला पडतो.
आता शरद सोनवणेंना काय शुभेच्छा देणार?
शुभेच्छा आता काय द्यायच्यात, म्हणजे लहान पोरापासनं, अगदी लहान पोरापासनं तर म्हाताऱ्या माणसापर्यंत त्याचे आशीर्वाद त्या माणसासोबत आहे. आणि एवढीच इच्छा आहे की एवढं एवढी सीट लागलंच पाहिजे.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले करांची विठू माऊली.
काय रे बाळा, काय मागतो देवाकडं?
काय नाही बाबा, बळीराजाचं राज्य येऊ दे आणि वारकऱ्यांचं आणि जुन्नरच्या तमाम मायबाप जनतेचा आशीर्वाद आपल्या शरददादांच्या पाठीशी असू दे, एवढीच इच्छा आहे.
जे तुझ्या मनात आहे तेच मायबाप जनतेच्या मनात आहे.
थांबा, प्रसाद घेऊन जा.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता.
जे तुझ्या मनात आहे तेच मायबाप जनतेच्या मनात आहे.
हे
रामकृष्ण हरी. राम.
तुझ्या पायरी ठेवतो माथा.